काका नमस्ते.
नमस्ते.
आज सध्या आम्ही या ठिकाणी राजापूर गावामध्ये आलो आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आमचा ग्राम रिपोर्ट सुरू आहे. ग्राम रिपोर्टच्या दरम्यान आम्ही आता या ठिकाणी राजापूर गावामध्ये आला असून तुम्हाला काय वाटतंय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतंय?
काय म्हणजे?
म्हणजे सध्या दोन्ही निवडणूक सुरू आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या. जिल्हा परिषदसाठी यशराज साळुंके पाटील आणि अतुल पवार उभे राहिले आहेत. तसेच पंचायत समितीसाठी वंदना शेळके आणि राणी उबाळे उभे राहिले. तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे कोणाच्या बाजून कसं मतदान होईल राजापूर गावात?
सध्या ते यशराज आहे.
यशराज यांचा.
हं.
सध्या हवा कोणाची चालू आहे राजापूर?
यशराज, यशराज.
आणि पंचायत समितीसाठी?
पंचायत समिती शेळके बाई.
शेळके मॅडम आणि यशराज साळुंके पाटील यांचं चिन्ह एकच आहे, नारळ.
हा ना.
तुम्ही नारळावर शिक्कामोर्तब करणार असं तुम्हाला वाटतं का सगळं?
हम्म.
मामा नमस्ते.
नमस्ते.
सध्या आपण राजापूर गावामध्ये आम्ही आलो आहे. आमचा सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा ग्राउंड रिपोर्ट चालू आहे आणि जिल्हा परिषदसाठी सध्या यशराज साळुंके पाटील व अतुल पवार, तसेच वाडेगाव पंचायत समिती गणातून त्या ठिकाणी राणी उबाळे व वंदनाताई शेळके उभं राहिले. तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
कारण काय, दोन्ही एक असल्यामुळे हे आबाच्या सीटा येणारच हो. कारण शेका पण ते दोन्ही एक झालेत ना. मागच्या टायमाला तिघाचं विभाजन ज्यावेळी होतं त्यावेळी 1 नंबरला शिवसेना होती, 2 नंबरला आबा होता आणि 3 नंबरला शेकाप होतं. मग या गावात एक 600 मतदान आहे. मागच्या टायमाला शहाजी बापूला 1 नंबरला होता, 2 नंबर होतं राष्ट्रवादी बाबा म्हणजे त्यावेळी.
त्यावेळेस आबा राष्ट्रवादी.
हां हां आबा होते आणि 3 नंबरला होतं शेकाप. आता दोन्ही एक झाल्यामुळं निम्म्याच्याही पुढेही जाणारच हो, आबाला मतं जाते तीच.
आता राजापूर गावामध्ये काय ठिकाणी अतुल पवार आणि जगदीश पाटील बाकडी दिली होती, त्या बाकड्यांवर सध्या पांढरा कलर रंग लावण्यात आला आहे. तुम्हाला काय त्यात काय वाटतंय, त्यांच्याकडे कामं करून घेतली आणि परत असं काय वाटतंय तुम्हाला काय?
काही आचारसंहिता काय माहिती आहे का, 4 तिकडे 4 इकडे राहणार, हे असंच आहे. प्रत्येक जिथं गाव आहे तिथं हे असंच असते, प्रत्येक ठिकाणी तसं आहे.
हां हां राजापुरातनं कसं वाटतं तुम्हाला इथं काय?
राजापुरातनं आबा लीड जाणारच.
आबाचं पोरग खाली पंचायत समितीचा,
पंचायत समिती ती बी लीड जाणार.
दोघांना बी तुम्ही भरघोस मतदान
हो हो भरघोस भरघोस मत पडणार.